नमस्कार, एम एस मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी नाथा सावंत. खरं तर चळवळ ही जिवंत राहिली पाहिजे महाराष्ट्र त्या महाराष्ट्रामध्ये, त्यासाठी महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचे संस्थापक संजय भैया सोनवणे आपल्यासोबत आहेत. ते खरं तर पंढरपूरला कार्यक्रमाच्या निमित्तानं चालले होते आणि त्यांची आम्ही इथं आमच्या स्टुडिओला त्यांना बोलवलं. त्यांच्याकडनं आपण एक जे ओळख आहे ते ओळख पण आपण करून घेणार आहोत. आणि दुसऱ्या अनुषंगाने एकीकडे एक जानेवारीला जो भीमा कोरेगावला भीमा अनुयायी मोठ्या संख्येने जातात आणि सर्वात मोठा म्हणजे टोल नाका, ह्या टोल नाका त्यांनी फ्रीमध्ये केलेला आहे. त्या अनुषंगाने आपण त्यांच्याशी बातचीत करणार. आपल्या माध्यमातून, आपल्या पक्षाच्या माध्यमातून जो भीमा कोरेगावला एक जानेवारी जे लोक जात आहेत, भीमा आणि महाराष्ट्र असेल, महाराष्ट्राच्या बाहेर जात असेल, तर टोलचा सगळ्यात मोठा त्रास होतो. या संदर्भात आपण काय पाऊल उचललेले आहेत का?
सर्वप्रथम सर्व भीमसैनिकांना क्रांतिकारी जय भीम. खरं तर आपण जो प्रश्न विचारला तो अतिशय महत्त्वाचा आहे. राज्यामध्ये टोलमुळं अनेक लोकांना त्रास त्याचा होतो आणि जो भीमा कोरेगाव ऐतिहासिक विजयस्तंभ तिथं आहे आपला, आणि त्याला अभिवादन करण्यासाठी मला वाटतं की विविध राज्यामधून लोक त्या ठिकाणी मोठ्या संख्येने येत असतात आणि ते स्वतःची वाहनं घेऊन त्या ठिकाणी येतात. म्हणून खरं तर मी अनेक वर्षापासून या पुणे सोलापूर हायवेवरती जे इंदापूरचा सरडेवाडी टोल नाका आहे, त्याच पुणे सोलापूर हायवेवरती पाटसचा टोल नाका आहे, हा मी दरवर्षी या महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाच्या माध्यमातून या सर्व भीमसैनिकांसाठी टोल फ्री हा दरवर्षी आपण त्या ठिकाणी करतोय. आणि भीमा कोरेगावला मला वाटतं कर्नाटक राज्यामधून सुद्धा मोठ्या संख्येनं लोक जात असतात आणि कर्नाटकमधून येणारे बहुसंख्य लोकही पुणे सोलापूर हायवेवरून जातात. या पुणे सोलापूर हायवेवरून प्रवास मोठ्या संख्येनं करतायत आणि मग ते या दोन्ही टोलवरती या सर्व भीमसैनिकांचे चार पैसे बचतही झाले पाहिजेत आणि त्या टोल नाका प्रशासनाला आपण त्या पद्धतीच्या सूचना पण केलेल्या असतात की तिथं गर्दी झाली नाही पाहिजे, भीमसैनिकांची कोणतीही गैरसोय झाली नाही पाहिजे. तशा पद्धतीचा यावर्षी सुद्धा आपण त्यांच्यासोबत जी बैठक झाली, आपल्या पक्षाच्या शिष्टमंडळाने त्यांना काल निवेदन दिलं पक्षाच्या वतीनं आणि त्या ठिकाणी त्यांची चर्चाही झालेली आणि या ठिकाणी सोलापूरहून पुण्याला जात असताना पहिल्यांदा तुम्हाला सरडेवाडीचा टोल नाका लागणार आहे आणि तो टोल नाक्यामधून आपण लेन नंबर एक आणि लेन नंबर दोन ह्याच लेनमधून भीमसैनिकांनी आपापली वाहनं त्यामधून घेऊन जावीत. त्या ठिकाणी जरी गाडीला फास्टॅग असेल तर आपण तशा त्यांना सूचना केलेल्या आहेत की त्या ठिकाणी त्यांची जी ऑनलाईन सिस्टीम आहे की फास्टॅग असल्यामुळं नंतर पैसे कट होतात, तर ते पैसे कट होऊ नये म्हणून टोल नाक्याशी आपण चर्चा करून त्यांना त्या तशा पद्धतीच्या सूचना केलेल्या आहेत की आपला तिथला त्या ठिकाणचा ऑनलाईन सिस्टीम त्या दोन लेनचा बंद ठेवण्यात यावा. विशेष म्हणजे आपण एक जानेवारीला आपण त्या ठिकाणी पोहोचत असतो विजयस्तंभाकडं, तर आपण एकतीस डिसेंबर पासून एकतीस डिसेंबर, एक जानेवारी आणि दोन जानेवारी म्हणजे दोन जानेवारीपर्यंत रिटर्न येणाऱ्या लोकांचे, कारण काही लोक बाहेरच्या राज्यामधून आल्यामुळं, कर्नाटकमधून आल्यामुळं किंवा इतर अजून राज्यातून येतात, त्यांना येताना परतीच्या प्रवासात वेळ लागू शकतो, म्हणून दोन तारखेपर्यंत आपण त्या ठिकाणी तो पाटस आणि इंदापूरचा टोल हे त्या ठिकाणी फ्री केलेले आहेत.
हम्म. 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 हम्म.
परंतु जाताना दोन्ही पण टोलवर म्हणजे सरडेवाडी असेल किंवा पाटस टोल नाका असेल त्या ठिकाणी जाताना दोन्ही टोलवरती लेन नंबर एक आणि लेन नंबर दोन हे दोन्ही टोल नाक्यावरती दोन नंबर त्या ठिकाणी भीमसैनिकांसाठी आपण त्या ठिकाणी राखीव केलेले आहेत.
हम्म. हम्म.
त्यामधूनच त्या भीमसैनिकांनी त्यांची वाहनं घेऊन जायचं आहे.
हम्म. हम्म.
परंतु पुण्यावरून ज्यावेळेस तुम्ही अभिवादन करून रिटर्न माघारी येत असताना तुम्हाला पहिल्यांदा पाटसचा टोल नाका लागणार आहे.
हम्म. हम्म.
त्या ठिकाणची येतानाची लेन नंबर जे आहे ते पाटसचा तेरा आणि चौदा ह्या दोन लेन आहेत त्या या भीमसैनिकांच्या वाहनांसाठी आपण राखीव केलेल्या आहेत.
हम्म.
त्याच्यानंतर तुम्हाला इंदापूरच्या पुढे आल्यानंतर सरडेवाडीचा टोल नाका लागेल आणि त्या ठिकाणी सुद्धा तुम्हाला अकरा आणि बारा अशा दोन लेन आपण त्या ठिकाणी भीमसैनिकांच्या वाहनासाठी राखीव केलेले आहेत.
हम्म. हम्म.
आणि प्रशासनही सर्व भीमसैनिकांना त्या ठिकाणी शंभर टक्के मदत करणार आहे. परंतु सर्व भीमसैनिकांना माझी विनंती आहे, जरी टोल नाक्यावरती गर्दी झाली तर थोडासा संयम ठेवून त्या ठिकाणाहून आपण त्या सांगितलेल्या लेनमधूनच आपण त्या ठिकाणाहून प्रवास करावा.
हम्म.
तसेच आता यावेळेस काय झालंय की पुणे ते पंढरपूर असा एक दुसरा पालखी महामार्ग त्या ठिकाणी निर्माण झालेला आहे आणि तो सुरू झालेला आहे.
हम्म. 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 हम्म.
आणि त्याच्यामध्ये काय झालंय की बावड्याला सुद्धा एक टोल नाका आता नव्यानं सुरू झालेला आहे.
टोल नाका. हम्म.
तर बावडा टोल नाका सुद्धा, कारण तो मला वाटतं की विजापूर साईड किंवा पंढरपूर साईड ह्या बाजूने सुद्धा जे काही सांगोला वगैरे मंगळवेढा ह्या भागातून जे भीमसैनिक मोठ्या प्रमाणावरती येतात ते त्या पालखी मार्गावरूनच त्यांचा प्रवास होतो.
हम्म. हम्म.
म्हणून या वर्षीपासून आपण तो बावडा टोल नाका सुद्धा त्या ठिकाणी या भीमसैनिकांच्या वाहनांसाठी आपण त्या ठिकाणी फ्री के करण्यात आलेला आहे.
हम्म.
आणि त्या सुद्धा टोल नाक्याने आपल्याला पुण्याला जाताना दोन लेन दिलेले आहेत.
हम्म.
पुण्याला जाताना एक आणि आठ नंबर लेन आहे, हे बावडा टोल नाक्याचे आहे.
हम्म. हम्म.
एक आणि आठ नंबर लेन मधूनच ज्या पालखी मार्गावरून येणाऱ्या सर्व भीमसैनिकांनी त्या एक नंबर आणि आठ नंबर मधून पुण्याला जाताना त्याच्यामधून प्रवास करावा अशी विनंती या सर्व भीमसैनिकांना करतो. मोठ्या संख्येनं आपण त्या ठिकाणी या भीमा कोरेगावला आपण विजयस्तंभाला अभिवादन करायला जात असताना या सर्व भीमसैनिकांचं त्याच्यामध्ये आपण या समाजाचं या चळवळीचं काहीतरी देणं आहे आणि त्या नात्यानं आपण त्या ठिकाणी जे काय करता येईल तो नेहमी प्रयत्न आपण महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाच्या माध्यमातून नेहमी आपण करत असतो. धन्यवाद.
तर खरं तर पाहिलं तर शौर्य दिन आहे, विजय स्तंभाला आपण अभिवादन करण्यासाठी सर्वजण आपण शिस्तीचं लेनचं आणि टोल नाक्यावरती ज्या लेन दिलेल्या आहेत त्या लेनमध्येच आपण जावं आणि सहकार्य करावं. आणि आपण सहकार्य केलं तर पुढं आपल्या आपल्याच लोकांना त्रास होणार नाही याची पण आपण खबरदारी घ्यावी. आणि पुन्हा एकदा जे भीमा कोरेगावला एक जानेवारीला जे जाणार आहेत त्यांच्यासाठी अतिशय आनंदाची गोष्ट आहे की टोल फ्री या ठिकाणी करण्यात आलेला आहे. आपणही नक्की जावा, पण शिस्तीचं पालन नक्की करा. धन्यवाद.
जय भीम.